तूप खाल्ल्याने वजन वाढतं अशी शंका तुम्हालाही आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. जेव्हा ह्या तीन गोष्टी शास्त्राप्रमाणे असतील तेव्हा तुमचं वजन वाढणार नाही, कोलेस्ट्रॉल वाढणार नाही, फॅटही वाढणार नाही. आयुर्वेद काय सांगतो बघा. तूप हे शरीरात कसं काम करतं? पचन सुधारणे. दुसरं आहे शरीरातील टॉक्झिन्स हे शरीराबाहेर टाकण्यास मदत करते आणि त्याद्वारे मेटाबॉलिझम हे सुरळीत करते. नंबर तीन, हार्मोनल बॅलन्स करतं. नंबर चार, वात वाढल्यामुळे शरीराला जो कोरडेपणा येतो तो कमी करण्यास तूप हे मदत करतं. नंबर पाच, शरीरावर सूज असेल तर त्यावेळेला तूप हे सूज कमी करण्यास मदत करतं. तसेच शरीराप्रमाणेच तूप हे मनावरही काम करतं आणि मनाचा सात्विक गुण हे वाढवतं, त्यामुळे मन शांत एकाग्र होतं. तसेच शरीराची इम्युनिटी ही वाढवतं. बरं, तूप एवढं चांगलं काम करत असेल तर मग खरंच तूप खाल्ल्याने वजन वाढ-, वजन वाढतं का? तर पार्शली हो आणि पार्शली नाही. तूप खाल्ल्याने वजन वाढणं हे काही गोष्टीवर अवलंबून आहे. नंबर एक आहे तूप हे कशा पद्धतीने बनवले जे. दुसरं आहे तूप कोणत्या वेळेला खाताय आणि तिसरं आहे तूप कुठल्या पदार्थाबरोबर तुम्ही घेताय हे महत्वाचं आहे. आता त्यातलं पहिलं कारण बघूया. तूप बनवण्याची चुकीची पद्धत. आजकाल लाईफ ही खूप फास्ट झालेली आहे, त्यामुळे वेळ प्रत्येकाकडे वेळ हा कमी आहे, त्यामुळे लवकरात लवकर पद्धतीने कामे उरकणे, त्यामुळे तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढून त्यामध्ये विरजण टाकून त्यापासून दही बनवून त्यानंतर लोणी काढून त्या लोण्यापासून तूप बनवणे ही पारंपरिक पद्धत आहे. परंतु सध्या धावपळीच्या काळामध्ये एवढा वेळ नसल्यामुळे दुधापासून साय बाजूला काढल्या जाते आणि डायरेक्ट त्या साईला गरम करून त्यापासून तूप हे काढलं जातं. तर ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. यामुळे शंभर टक्के तुमचं वजन वाढणार, फॅट वाढणार आणि कोलेस्ट्रॉलही वाढणार. त्यामुळे तुम्ही जर तूप बनवत असाल तर दुधाला विरजण लावून त्यापासून दही बनवणे आणि त्यापासून लोणी बनवून त्यापासून तूप बनवणे या पद्धतीनेच तुम्ही तूप बनवावे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तूप कुठल्या वेळेला खाता. जेव्हा तुम्हाला कडकडून भूक लागलेली आहे अशा वेळेसच तूप हे जास्त प्रमाणात घ्यावं. जर तुम्हाला भूक नसेल अशा वेळी जर तुम्ही तूप घेतलं तर तुमची भूक अजून मंदावते आणि पचन हे अजून वीक होतं. त्यामुळे तुम्हाला जेव्हा चांगली भूक असेल त्याच वेळेला तुम्ही जेवणामध्ये तूप घ्यावं. आयुर्वेदामध्ये आयुर्वेदामध्ये आपल्या भुकेला, पचनशक्तीला जाठराग्नी असं म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे होम हवन करताना अग्निकुंडामध्ये अग्नी हा असतो, तो तेवत ठेवण्यासाठी आपण त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात तूप घालतो. हे तूप जेव्हा आपण थोडे थोडे घालतो तेव्हा तो अग्नी चांगला जळत असतो. परंतु तुम्ही जास्त प्रमाणात जर तूप एकदम टाकले तर तो अग्नी विझतो. अगदी त्याचप्रमाणे शरीराची पचनशक्ती ही काम करत असते. ज्या शरीराच्या आवश्यकतेप्रमाणे जेव्हा तूप घेता तेव्हा तुमच्या शरीराला त्या तुपापासून फायदे होतील आणि शरीराला चांगले पोषण मिळेल. नंबर तीन आहे तुम्ही तूप कुठल्या गोष्टीबरोबर घेता. जेव्हा तूप तुम्ही गोड पदार्थ, साखर, तसेच मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, जड अन्न वस्तू, दुधाचे पदार्थ ह्यासोबत घेता तेव्हा ते पचायला अतिशय जड होतं, कारण की हे हे पदार्थ मुळातच पचण्यासाठी जड आहेत. त्यामुळे तूप हे पचण्यास शरीराला अतिरिक्त एनर्जी लागते आणि त्यामुळे वजन वाढण्याची शक्यताही वाढते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तूप त्यामुळे त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तूप हे वजन वाढवणारे नसून शरीराचे संतुलन साधणारे आहे. पण केव्हा? जेव्हा तुम्ही हे योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने बनवलेले असेल तर तर आणि तरच तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. धन्यवाद.